मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना मागील 6 महिन्यापूर्वी राज्य सरकारनं यांना प्रशिक्षण देण्याचा प्रोग्राम घोषित केला. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामधून 1,10,000 युवकांनी, युवतींनी प्रशिक्षणासाठी फॉर्म भरला आणि आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये 4,500 युवक युवतींनी फॉर्म भरला. आज त्यांनी 6 महिन्याच्या कार्यकाळामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये 20-20 वर्षाचे प्रलंबित असलेले कामसुद्धा अगदी अनुभवी अधिकारी कर्मचाऱ्यासारखं त्यांनी काम केलेलं आहे. पण आता 6 महिने झाल्यानंतर यांची मुदत संपल्यानंतर या युवा प्रशिक्षणार्थ्यांना भविष्यकाळासाठी आमचं काय, यासाठी भविष्य त्यांना हा प्रश्न भेडसावत आहे. 6 महिन्यानंतर पुढे काय, याकरिता या युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मुदतवाढीसह समायोजन या प्रमुख मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही लातूर जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा भव्य आणि दिव्य विराट मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामधून आम्ही शासनाला जाणीव करून देऊ इच्छितो की निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहीण योजना काढली, त्यासोबतच लाडका भाऊ म्हणून या बेरोजगार तरुणांना आशा दाखवली आणि 6 महिन्यानंतर मुदत संपल्यानंतर यांच्याकडे कुठलाच म्हणजे पुढचा प्रोग्राम नाही आहे. त्यासाठी या बेरोजगार तरुणांना वाऱ्यावर सोडता येणार नाही याची जाणीव या राज्य सरकारला आम्ही करून देणार आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना आम्ही लक्षात आणून देत आहोत, जर या बेरोजगार तरुणांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडलात तर आम्ही गप्प बसणार नाही. अशाच प्रकारे आज मोर्चाची धडक दिलेली आहे कलेक्टर ऑफिसला. आम्ही 3 तारखेला आझाद मैदानावर कूच करू आणि या आझाद मैदानावर गेल्यानंतर या आझाद मैदानावर वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन आम्ही करणार आहोत. आजच्या सभेमध्ये आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा घोषित करणार आहोत.
निघालेला आहे. हम सब.